नमस्कार. एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWSच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सगळ्यांचं मी मधुसूदन पत्की स्वागत करतो. नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये आज आपण पाहणार आहोत एक ताजी घटना आणि त्या घटनेवरून काय पडसाद उमटतील किंवा एकूणच परिस्थिती पुढची राजकीय काय असेल या संदर्भातले नेमकेपणाने केलेलं विश्लेषण. आज म्हणजेच 7 ऑक्टोबर रोजी हर्षवर्धन पाटील जे भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार होते, अर्थात मागच्या वेळी दत्तामामा भरणे यांनी त्यांचा पराभव केला होता आणि साहजिकच त्यापूर्वी ते आमदार होते, मात्र दत्तामामांनी त्यांचा पराभव केल्यानंतर ते भारतीय जनता पक्षामध्ये एका अशा अवस्थेमध्ये होते ज्याला आपण गोठलेल्या अवस्थेमध्ये म्हणूया, अशा अवस्थेत होते आणि ते काय करणार याबाबत गेली 15 दिवस एक मोठी चर्चा सुरू होती. हर्षवर्धन पाटील हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये डेरे दाखल होणार अशा चर्चांना ऊत आला होता. मात्र हर्षवर्धन पाटील स्वतः आणि त्यांची मुलगी दोन्हीही व्यक्ती या विधानांना इन्कार करत होते, नकार देत होते आणि असं सांगत होते की अजून आम्हाला ठरवायचं आहे, कार्यकर्ते काय सांगतील ते आम्ही पाहू. आणि त्यानंतर गेल्या 2 दिवसामध्ये त्यांनी आपली भूमिका जाहीर केली होती. या भूमिकेमध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की आता आम्ही भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देणार आहोत आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये जाणार आहोत. आज तो दिवस आला. शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये हर्षवर्धन पाटील यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला आहे. ह्या घटनेचे काय पडसाद उमटतील किंवा एकूणच राजकारणाला काय तिथे कलाटणी मिळेल किंवा कसं राजकारण असेल या संदर्भामध्ये आपण जाणून घेऊ. दत्तामामा भरणे यांना शरद पवार अर्थात त्यावेळच्या राष्ट्रवादीने निवडून आणलेलं होतं. आता दत्तामामा भरणे हेच त्यांच्या विरोधात प्रमुख प्रतिस्पर्धी असतील, त्यांची उमेदवारी नक्की आहे हे एका बाजूला सत्य आहे. तेवढंच सत्य आज शरद पवार यांनी जाहीर केलं, ते म्हणजे हर्षवर्धन पाटील हे आपले उमेदवार असतील असं सांगत त्यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. थोडक्यात पुन्हा एकदा 2019 सालामध्ये जी निवडणुकीमध्ये लढत पाहायला मिळाली तीच लढत पुन्हा आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. तेव्हा दत्तामामा भरणे विरुद्ध हर्षवर्धन पाटील हा सामना होऊ शकतो. कदाचित हर्षवर्धन पाटील यांची मुलगी सुद्धा कदाचित या निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकते अशी एक शक्यता आहे. मात्र सध्या तरी आपण हर्षवर्धन पाटील आणि दत्तामामा भरणे यांच्यामध्ये ही निवडणुकीची लढाई होऊ शकते असं आपण समजून घेत आहोत किंवा जाहीर झालेली आहे आता हर्षवर्धन पाटील यांना उमेदवारी, त्यामुळे तोही एक आपण विचार करू शकतो. मुद्दा असा राहतो की याच कार्यक्रमामध्ये शरद पवार यांनी जवळच्याच फलटण इथे 14 तारखेला येणार आहे आणि तिथे रामराजेंच्या पक्षप्रवेशाच्या अनुषंगाने त्यांनी काही संकेत दिले. त्यांनी स्पष्ट नाव घेतलेलं नाही, मात्र 14 तारखेला हा कार्यक्रम होणार आहे असं त्यांनी सांगितलं. 14 तारखेला मी फलटणमध्ये असणार आहे. 7 तारीख आणि 14 तारीख 7 दिवसामध्ये पुन्हा एक दुसरा धक्का देण्याच्या तयारीमध्ये शरद पवार आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे धक्के देण्याचं तंत्र त्यांनी सुरू केलेलं आहे. खरं तर शरद पवार यांची ताकद पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आहे, म्हणून त्यांनी समरजित सिंग घाटगे यांना आपल्या पक्षात ओढून घेतलं. त्याच्यानंतर आपण बघतोय की हर्षवर्धन पाटील यांच्यासारखा एक मातब्बर नेता, खरं तर मागच्या निवडणुकीमध्ये ते पराभूत झाले, पण तरीसुद्धा त्यांची एक स्वतःची ताकद होती. अपक्ष म्हणून ते निवडून येत होते आणि जो सत्तेत असेल त्याच्याबरोबर ते कायम त्यांच्याबरोबर जुळवून घेऊन मंत्रिमंडळात असायचे, ही त्यांची ताकद होती. त्याचबरोबर आपण बघतोय की आता पुन्हा एकदा रामराजे नाईक निंबाळकर यांनाही आपल्या पक्षात ओढून घेण्याच्या प्रयत्नामध्ये ते आहे. रामराजे नाईक निंबाळकर यांचा विचार करायचा झाला तर लोकसभेच्या निवडणुकीपासूनच ते पक्ष सोडणार, शरद पवारांच्या बरोबर जाणार. अजितदादा पवारांच्या गटामध्ये सध्या ते आहेत, मात्र तो गट सोडून अजित पवारांना सोडचिठ्ठी देत ते शरद पवार यांच्याबरोबर जातील अशी एक चर्चा होती. त्याला ते 2 दिवसापर्यंत रामराजे नकार देत होते, मात्र आता दस्तूर खुद्द शरद पवार यांनीच सांगितलं की 14 तारखेला मी फलटणला येणार आहे आणि त्याचं कारण सगळ्यांना माहीत असणार आहे, ते म्हणजे रामराजे नाईक निंबाळकर यांचा पक्षप्रवेश असेल. त्यांचे बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर हे थेटपणे लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेलाच यांचा प्रचार करत होते, तुतारीचा प्रचार करत होते, शरद पवार यांच्या गटाचा प्रचार करत होते. त्यामुळे साहजिकच आता पुन्हा एकदा इथे उभे राहणारे दीपक चव्हाण आमदार हे जे आहेत ते शरद पवार गटाकडून उभे राहतील, ही एक नक्कीच होणारी बाब आहे. त्यामुळे 7 तारखेला एक घटना घडली आहे, 14 तारखेला दुसरी रामराजे यांच्या दृष्टिकोनातून होणारी किंवा एक घटना घडणार आहे आणि त्याचा परिणाम पश्चिम महाराष्ट्राच्या एकूणच राजकारणावर होणार आहे. रामराजे नाईक निंबाळकर ही मोठी आसामी आहे. आपल्याला माहिती आहे की विधान परिषदेचे सभापती म्हणून त्यांनी स्वतःचा कार्यकाळ तिथे व्यतीत केलेला आहे. त्यामुळे साहजिकच अतिशय विश्वासातले, अतिशय हुशार, त्यांना कायद्याची अतिशय चांगली माहिती असणारे आणि अनुभवी असणारे अशा पद्धतीचं एक नेतृत्व पश्चिम महाराष्ट्रातलं रामराजे नाईक निंबाळकर हे आहे आणि ते आता शरद पवार यांच्या गटाकडे परत चाललेलं आहे. तेव्हा अजित पवारांना हा एक धक्का आहे, भारतीय जनता पक्षाला एक धक्का दिलेला आहे. त्याचबरोबर सोलापूरमध्ये म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये शिंदे गटामध्ये सुद्धा खळबळ करण्याचा बबनराव शिंदे असतील किंवा एकूणच आपण जे काय डोंगर काय झाडी पाटील त्यांना बघितलं तर त्यांना सुद्धा धक्का देण्याच्या दृष्टिकोनातून हा प्रयत्न सुरू आहे. तेव्हा या दोन महत्त्वाच्या घटना या 7 दिवसामध्ये घडत आहेत. 7 तारखेला हर्षवर्धन पाटील, 14 तारखेला रामराजे नाईक निंबाळकर. हा जर काही आपण एकूणच घटनाक्रम बघायला लागलो तर विधानसभा निवडणुका आपण म्हणतोय की दसऱ्याच्या अनुषंगाने किंवा त्या जवळपास निवडणुका जाहीर होणार आहेत आणि त्यामुळे दिवस कमी राहिलेले आहेत. जे काही आहेत त्याच्या हालचाली अतिशय गतिमान करणं गरजेचं आहे. आपल्याला इतिहासातला एक दाखला या अनुषंगाने देतो की थोरले बाजीराव पेशवे हे कायम अतिशय गतिमान हालचाली करायचे आणि शत्रुपक्षाला त्याची जेरीस आणायचे, दाणादाण उडवायचे. गतिमान हालचाली हे त्यांच्या युद्धातलं अतिशय महत्त्वाचं तंत्र होतं. शरद पवार सध्या फिरतीवर आहेत, महाराष्ट्र पिंजून काढतायत. विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या ज्या हालचाली त्यांनी सुरू केलेल्या आहेत, वाई करता पण ते आता बघतायत, त्यांच्याकडे काही लोकांची नावं आहेत आणि तिथे सुद्धा त्याच पद्धतीने अर्थात सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि पुणे हा अतिशय महत्त्वाचा टप्पा त्यांच्या दृष्टीने असणार आहे. 80च्या आसपास ते जागा उभं करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहेत आणि 50 ते 60 जागा निवडून आल्या तर ते किंग मेकर ठरणार आहेत, ही त्यांना नक्की माहीत असणारी भूमिका आहे त्यांची. त्यामुळे अत्यंत ताकदीने ते या 60 जागा निवडून आणण्याच्या प्रयत्नात आहेत आणि त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र ही अतिशय महत्त्वाची भूमिका बजावणार आहे हे आपल्या लक्षात येत आहे. तेव्हा आपण उत्तरार्धात आलोय आणि नक्कीच आपल्याला असं लक्षात येईल की हर्षवर्धन पाटील हा एक विषय, रामराजे हा दुसरा विषय होत असताना या पुढच्या हालचाली, कारण जयंत पाटील कायम सांगतायत की आम्ही अनेक धक्क्यावर धक्के देणार आहोत, याचाच अर्थ अजून काही नाजूक महत्त्वाचे आणि कच्चे धुवे शरद पवार यांनी हेरलेले आहेत आणि साहजिकच येत्या 8 दिवसामध्ये आपल्याला हे दुवे कोण हे नक्की माहीत होणार आहे. तेव्हा आपण त्यांची वाट बघणार आहोत. त्यानुसार राजकारणामध्ये नक्कीच पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि ती कशी कशी होत जाणार आहे याचं विश्लेषण आपण करत जाणार आहोत. तेव्हा मी इथे थांबतो, मात्र तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला हा व्हिडिओ विसरू नका. तुमची मतं जी आहेत ती नक्की आम्हाला कळवा आणि आम्ही त्याच्या प्रतीक्षेमध्ये नक्कीच आहोत. तेव्हा मी इथे थांबतो, पुन्हा भेटूया पुढच्या एका नवीन कार्यक्रमापर्यंत. तोपर्यंत नमस्कार.